अंबड तालुक्यातील सर्व शेतकऱ्याच्या वतीनं आपण हा बोंब मारो आंदोलन मोर्चा या ठिकाणी आयोजित केला आहे. आलेल्या शेतकऱ्यांचं सर्वप्रथम सर्वांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. जय जवान, जय जवान. या ठिकाणी अतिशय थोड्या शब्दात मी आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. या ठिकाणी अति मोठा पाऊस या ठिकाणी अंबड आणि जालना जिल्ह्यामध्ये झाला. या ठिकाणी हवामान विभागानं मंडळनिहाय कृषी मापक यंत्र या ठिकाणी बसवले, परंतु अर्ध्याहून अधिक हे कृषी मापक यंत्र नादुरुस्त आहेत. त्यामुळे अनेक भागामध्ये ढगफुटीसारखा पाऊस होऊनही त्या भागाची अतिवृष्टीमध्ये नोंद झाली नाही. ही अतिवृष्टीची नोंद जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ओला दुष्काळ असेल, तुमचा अतिवृष्टीचं अनुदान असेल, या गोष्टी शेतकऱ्याला लागू होत नाही. त्यामुळं या ठिकाणी माझी शेतकऱ्याला विनंती आहे, या ठिकाणी प्रत्येकानं ज्या ज्या मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याचं नोंद झाली नाही त्या शेतकऱ्यांनी आपापल्या तहसीलमध्ये हे अर्ज या ठिकाणी दाखल केले पाहिजेत, जेणेकरून त्या पर्जन्यमापकाची दुरुस्ती होईल आणि झालेल्या पावसाची नोंद होईल. ही एक या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी महत्वाची बाब आहे. ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाचं या ठिकाणी शेतकऱ्यांना पाऊल उचल शासनानं पाऊल उचललं पाहिजे आणि या शासनाला जाग करण्यासाठी आपण सर्व या ठिकाणी आलो. यापूर्वीच्या निकषामध्ये ज्या ज्या भागामध्ये अतिवृष्टी झाली, दुष्काळ, ओला दुष्काळ झाला, कोरडा दुष्काळ झाला, त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याला तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे म्हणजे केंद्र सरकारच्या नियमाप्रमाणे अनुदान मिळत होतं. परंतु राज्य शासनानं आता या मागच्या वर्षी मागच्या ऑगस्टमध्ये जो दुष्काळ ओला दुष्काळ झाला नांदेड वगैरे भागामध्ये, त्या ठिकाणी जाणीवपूर्वक आता फक्त दोन हेक्टर पर्यंत नुकसान या ठिकाणी जाहीर केलं. आपल्या सर्वांच्या वतीनं शासनाला माझी विनंती राहणार आहे, आमच्यासाठी पूर्वीप्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादितलं अनुदान या ठिकाणी मिळालं पाहिजे. या ठिकाणी आमच्या गोदा पट्ट्यामध्ये सांगायचं झालं तर गोदावरीला महापूर या ठिकाणी आलेला आहे आणि या महापुरामध्ये अतिशय मोठ्या पद्धतीनं गोदावरी नदीमध्ये पाणी सोडलेलं आहे आणि पाऊस चालू आहे. त्यामुळे त्या भागातील शेतकऱ्यांच्या शेतात असेल, त्या शेतकऱ्यांच्या गाव.